शेगाव शहरातील व पंचक्रोशीतील नागरिकांना आवाहन करतो, मैत्री नात्या पलीकडची या कार्यक्रमात आपण प्रत्यक्ष हजर राहावे. स्थळ आहे बडा बालाजी मंदिर. वेळ आहे सायंकाळी पाच वाजता, रविवार दिनांक एक जून रोजी. सर्वांनी या कार्यक्रमाला प्रत्यक्ष हजर राहावे व मैत्री कशी करावी, कोणाशी करावी, कधी करावी हे सविस्तर विवेचन आपल्याला ऐकायला मिळणार आहे. राजकीय क्षेत्रात, सामाजिक क्षेत्रात काम करताना मैत्री रुजवा, टिकवा हे आवाहन करण्याकरता रवीजी भुसारी नागपूरहून येत आहेत. तसेच या कार्यक्रमाला ज्यांना हजर राहणे शक्य नाही काही कारणास्तव, अशा लोकांकरिता युवा क्रांती न्यूजद्वारे लाईव्ह प्रक्षेपण करण्यात येत आहे. तरी आपण सर्वांनी युवा क्रांती चॅनलने दिलेल्या या संधीचा उपयोग घ्यावा ही विनंती.